New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये पक्ष निरीक्षकांचे दौरे आयोजित केले आहेत. इचलकरंजी येथेही मनसेच्या वतीने कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन केले होते. दर मेळाव्यामध्ये महाराष्ट्र मनसेचे उपाध्यक्ष रावसाहेब कदम यांनी मनसेच्या वतीने स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागण्याचे कार्यकर्त्यांना आवाहन करत विधानसभेसाठी तगड्या उमेदवारांची चाचपणी करण्याचे आदेश दिले. यावेळी इचलकरंजी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची बैठकही कदम यांनी घेतली. त्यावेळी पक्ष निरीक्षक भोईर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. बैठकीसाठी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष गजानन जाधव, पुंडलिक जाधव, तालुकाध्यक्ष दौलत पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र निकम, शहाजी भोसले, महेश शेंडे, अर्जुन माळी, ऋषिकेश मराठे, उत्तम गुरव, दिलीप जाधव, रोहित कोटकर, सचिन दरिबे, प्रथमेश माने, अभिजित सुतार, मनोज पाटील, बाळासाहेब राजमाने, अभिजित केटकाळे, श्याम येशाल, प्रतीक सावंत, किरण माळी, अजिंक्य लोखंडे उपस्थित होते.
विधानसभेचं जे बिगुल वाजलेले, लोकसभेच्या नंतर जे ज्या पद्धतीने विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, ज्या त्या पक्षाने आपापल्या तयारी लागलेल्या आहेत, त्याच धर्तीवरती आमच्यातर्फे मान्य राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण तर्फे आम्हीही राजसाहेबांनी म्हणण्यानुसार आम्हीही दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवण्याचा निर्धार केलेला आहे. तो आम्ही स्वबळावरती निर्धार केलेला आहे. बाकीचा विषय तो नंतरचा युतीचा तो प्रश्न आहे, पण आम्हाला ज्या पद्धतीने आत्ता साहेबांनी ह्या विधानसभेच्या दृष्टिकोनातनं पूर्ण महाराष्ट्रभर आम्हाला निरीक्षक म्हणून सगळ्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रभर पदाधिकारी नेमलेले आहेत, ते गेलेत. ह्या अगोदरही आम्ही काय गुप्तपणे आम्ही एक वीस दिवसापूर्वी आम्ही आमचा सर्वसाधारण जनतेचा लोकांचा अहवाल घेऊन साहेबांसमोर आम्ही तो सादर केला की जनतेने आम्हाला काय प्रतिसाद दिला आणि जनतेकडचा जो प्रतिसाद भेटला आम्हाला की ह्या येणाऱ्या आता येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला हे हे सरकार बाकीचं जे खिचडी झालेलं सरकार, हे झालेलं सरकार हे नको आहे. आता बरेच बऱ्याच सर्वसाधारण लोकांची जे आम्ही त्यांना न कळता आम्ही मनसेची भूमिका मांडण्याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी म्हणले ना यावेळेस राजसाहेबांच्या हातातच सत्ता दिली पाहिजे, राजसाहेबच मुख्यमंत्री पाहिजे, मनसेचंच सरकार यायला पाहिजे, अशा बऱ्याच जणांचा सर्वसाधारण लोकांचा आम्हाला अभिप्राय भेटला. ह्या अभिप्रायाचा प्रथा घेऊन आमच्या आम माझ्या सहित आता ज्या ज्या नागपूर आपलं कोल्हापूर शहरामध्ये मी माझे माझे पदाधिकारी भोईर साहेब हे आम्ही लोक निरीक्षण करून आम्ही सुद्धा ह्या धर्तीवरती इथं वीस दिवसापर्यंत अवलोकन करून घेतलं, सर्च केला, रिपोर्ट केला, तो दिला, ह्या धर्ती पूर्ण महाराष्ट्राभरचा दिला. आणि त्यानंतर आता ही दुसरी आमची फेरी चालली, ह्यात आम्ही प्रत्यक्षपणे आम्ही आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या सहकार्याने त्यांच्या ह्याच्याने आम्ही आम्ही जो आम्हाला उमेदवार निवडायचा उमेदवार तो निवडत आहे, निवडून आम्ही ते साहेबांसमोर मांडणार आहे. आणि त्या पद्धतीने साहेब पुढच्या येणाऱ्या एक दहा बारा दिवसामध्ये साहेबांचा दौरा परत इकडे येणार आहे, त्या दौरा आम्ही हे आलेले उमेदवार त्यांच्यासमोर सादर करू आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी येणाऱ्या विधानसभेमध्ये मनसे पूर्ण ताकदीनिशी उतरणार हे जग जाहीर झालेलं आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं की ह्या वर्षी कुठल्याही परिस्थितीत आम्ही मनसेचं सरकार बसवणार म्हणजे बसवणार, आमच्या पदाधिकारी बसतील म्हणजे बसतील, आम्ही निवडून येणार म्हणजे येणार, आम्ही सरकारमध्ये बसणार, हे आमचा निर्धार आहे.